स्वर्गीय जीवनराव भोसले आप्पासाहेबांनी जे एक डोंगराच्या आता हे केलेलं आहे, तिथं हॉस्पिटल बांधलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक वेगळं हॉस्पिटल त्यांना ह्या ह्याच्यामध्ये येतात, त्या लोकांचं काय हाल होणार? इमर्जन्सी आपण सिरियस पेशंट येता जाता आपल्याला कशा पद्धतीनं तिथं कुठेही प्लॅन ह्या कराडकरांचा किंवा मलकापुरांचा विश्वासात कुणालाही घेतलेला नाही. ना ना, मी तर म्हणतोय आपण आता प्लॅन मागूया त्यांना, सगळ्या नागरिकांना व्यापाऱ्यांना एकत्र करूया आणि त्यातून जर आपल्याला आपल्या इथल्या कराडकर मलकापूरांना जर त्या पद्धतीने नाही दिसून येत नसेल तर उग्र आंदोलन केलं पाहिजे. उग्र म्हणून वेळ आली तर केसेस घ्यावं लागले तरी चालेल, परंतु आपला हक्क आणि माझ्या पक्षाने एक शिकवलंय, पहिल्यांदा हात जोडा, परत मागा त्यांना, जर त्यातनं नाही मिळालं तर हात सोडून बोला त्यांचा, असा विषय केला तरच हे विषय होणार आहे. अन्यथा आपण एक दिवसाचा शो करू, माझं काय जातंय त्याचं काय जातंय, ही होऊन जाणार नाही. आक्रमक आपल्या विषयाला जर झालं, आपल्याला ज्या गोष्टी आहेत इथल्या व्यापाऱ्यांचं लक्ष त्यांनी प्लॅन दाखवला पाहिजे आणि आपल्याला आपल्या माध्यमातून हे केलं पाहिजे. हा मताचा मी माणूस आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नाना आम्ही तुमच्या पाठीशी कराडकरांच्या आणि मलकापूर नगर आम्ही तुमच्या पाठीशी वेळ आली कशा पद्धतीने आम्ही उत्तर द्यायला, परंतु एकट्या माणसाचा फायदा आणि बाकीच्यांचं नुकसान असं नसतं नाही झालं पाहिजे. हे जे पण.